होळी स्पेशल खान्देशी फुनक्यांची रेसिपी आज पाहणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण नैवेद्याला बनवला जाणारा होळी स्पेशल पदार्थ फुनके म्हणजेच मुटक्यांची रेसिपी बघणार आहोत. तर मी इथं हरभरा डाळ घेतली एक वाटी, त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून हे आता पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवतीये. तर तुम्ही इथं बघू शकता आपण डाळी भिजत ठेवले आहेत. तर हे छान भिजल्यानंतर आपण हे निथळून घेणार आहोत. बऱ्याच ठिकाणी मिक्स डाळींचे फुनके बनवतात, काही ठिकाणी नुसते हरभऱ्या डाळीचे बनवतात, काही ठिकाणी मूग डाळ आणि हरभरा डाळ मिक्स बनवतात. तर तुम्ही इथं बघू शकता डाळी छान भिजल्या आहेत, आता निथळून घेतले आहेत. आणि इथं मी आता मिक्सरमध्ये दीड चमचा जिरं घातलं आहे, एक चमचा बडीशेप घातली आहे, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, आठ ते दहा हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हे एकदा मिक्सरला फिरवून घेतले. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता डाळी पाणी न घालता वाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. तर इथं छान वाटून झालंय. आता यात घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. तर दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात घालायचं आहे आपल्याला हळद. तर इथं मी अर्धा चमचा हळद घालतीये, पाव चमचा हिंग घातलाय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपल्याला स्टीम करायचं आहे, त्यासाठी मी इथं खाली पातेल्यात पाणी घालून वरती चाळण ठेवली आहे. चाळणीला मी तेल लावून घेतले आणि अशा प्रकारे आपण हे मुटके बनवून घ्यायचे. तर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आपण हे मुटके बनवून घ्यायचे. तर हे खानदेशात स्पेशली प्रत्येक गावानुसार वेगवेगळी पद्धत असू शकते. तर नैवेद्यासाठी बनवले जाणारे मुटके किंवा फुनके आहेत. तर मी अशा पद्धतीने हे चाळणीत व्यवस्थित लावून घेते आणि बारा ते पंधरा मिनिटासाठी हे आपल्याला फुल फ्लेमवर वाफवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने हे छान आपले फुनके तयार झालेत. नैवेद्यासाठी बनवले जाणारे हे फुनके, ह्याच्याबरोबर गोड शेवई, मसाले भात आणि छान अशी कढी किंवा चिंचेचं पन्ह बनवतात ह्याबरोबर खायला. तर तुम्ही सुद्धा हे नाश्त्याला बनवू शकता, अगदी टेस्टी आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत डाळीचे फुनके. तर अशा पद्धतीने मी पॅनमध्ये तेल घालून हे छान शालो फ्राय करून घेते. हे कट करून डीप फ्राय केले तरीसुद्धा छान होतात, पण दिसायला हे सुद्धा छान दिसत आहेत, त्यामुळे मी हे शालो फ्राय करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला लालसर रंगावर हे उलटपलट करून हे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे. तर छान असे मस्त टेस्टी फुनके तयार झालेत.
तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.